खरं तर मला वाटलं नव्हतं की जयकुमार गोरे इतकेही वाईट असू शकतील, इतके खोट्या खोटे प्रकार, इतकं ते कारस्थान रचू शकतील असं मला कधीही वाटलं नव्हतं. आता मला असं वाटतंय या क्षणाला माझ्यावर जर खोटा गुन्हा दाखल होत असेल तर मला वाटतंय की आता जाऊन कुठेतरी आत्महत्या करावी, कारण असली नामुष्की ओढवून घेण्यापेक्षा जीव सोडलेला बरा, मरण पत्करलेलं बरं, हुतात्मा पत्करलेलं बरं. आणि देवा भाऊ, अहो मी तुमच्याविषयी कितीतरी चांगलंही बोललेलो आहे. आपण तुमची जलयुक्त शिवार अभियान ही योजना मी माझ्या गावामध्ये किती चांगल्या प्रमाणात राबवलेली आहे. मी तुमच्यावर टीका केली, मान्य आहे मला, मी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, पण ते एवढ्यामुळे फक्त टीका केली की तुम्ही जयकुमार गोरेसारखा वाईट माणसाला हे केलं म्हणून मी तुमच्यावर टीका केली. पण देवा भाऊ, तुम्ही माझ्यावर, मला आता वाईट वाटतंय की तुम्ही म्हणजे तुमच्यासारखा माणूस मी तुम्हाला चांगला समजायचो, मी टीका जरी करत असलो तरी चांगला समजायचो. अनेक चांगल्या गोष्टीविषयी मी अनेक चांगल्या गोष्टीविषयी मी तुमच्याविषयी चांगलं बोललेलो आहे. परंतु म्हणजे मला मी जेलमध्ये जातो ह्याचं काय वाईट वाटत नाही, परंतु माझ्यावर एका कुठल्या तरी माऊलीचा गुन्हा दाखल होतोय, मी एका कुठल्या तरी भगिनीला मा माझ्या विरोधात उभं केलं जातंय, ह्याचं मला मला दुःख वाटतंय. आणि मला असं आता वाटायला लागलेलं आहे की माझ्यासोबत माझ्या कोणी पत्रकार बांधव नाहीत, माझ्यासोबत विरोधी पक्ष नाही, कुणी नाही. मी लोकशाहीसाठीच लढत होतो आणि अजूनही लढत राहीन. जिवंत जर बाहेर आलो मी जेलमधनं तर मी लढेन, लढणार आहे आणि मी कमी पडणार नाही. देवा भाऊ, तुमच्या तुमच्याकडे गृह खाता आहे, तुम्ही काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा. आणि पण एक आहे, हा जर माझ्यावर गुन्हा खोटा झाला दाखल तर मी मी जीव देईन, मी सहन करणार नाही. माझ्यावर असं एखाद्या महिलेचा खोटा गुन्हा दाखल झालेला, हा आपला महाराष्ट्र जिजाऊंचा आहे, हा आपला महाराष्ट्र सावित्रीबाईंचा आहे, हा हा आपला महाराष्ट्र अहिल्यादेवींचा आहे. आणि मी कधीही कुठल्याही महिलेकडे कधीही वाईट नजरेनं बघत नाही. यापूर्वी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल झाला होता, त्यातनं मी सही सही सलामत बाहेर पडलेलो होतो आणि ते सगळ्यांना माहिती आहे, आमच्या पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे. पण केवळ मी जयकुमार गोरेंशी त्यांची खरी खरी ज्या ह्या गोष्टी आहेत त्या मी चव्हाट्यावर आणल्या म्हणून त्यांनी माझ्यावर असा राग काढतायत, ही फार वाईट गोष्ट आहे. आणि मला अनेक जण गेले काही दिवस सांगत होते की तुषार तुम्ही सावध राहा, तुमच्याविषयी काहीतरी वाईट केलं जाईल. तर असं इतकं वाईट केलं जाईल असं माझ्या स्वप्नात वाटलं नव्हतं. हा आपला देश जो आहे तो महात्मा गांधीजींचा देश आहे, हा देश जो आहे तो पंडित नेहरूंचा देश आहे. अनेक स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्य सैनिकांनी हा देश स्वतंत्र करण्यासाठी हे केलं आणि ह्या देशामध्ये मी राहतो, ह्या देशामध्ये मला अधिकार आहे. मला.